तर देशातील 16 शहरांना रेड अलर्टही जारी करण्यात आलाय. या 16 शहरांच्या यादीमध्ये पिंपरी चिंचवडचाही समावेश आहे. म्हणून आता शहरात पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवड शहरातूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गोपाल मोटघरे यांनी. पाहूयात नेमकी कशी परिस्थिती आहे, कशी तयारी सुरू आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये अतिशय तणावाची स्थिती निर्माण झाली आहे आणि या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारत कोणत्याही वेळी पाकिस्तानवर हल्ला करू शकतो. अशा वेळेस जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर खबरदारीचा उपाय म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशातील काही प्रमुख शहरांना मॉकड्रिल घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यापैकी पिंपरी चिंचवड शहर एक आहे, जे देशातील प्रमुख 16 शहर आहेत ज्या ठिकाणी शत्रू राष्ट्र हल्ला करू शकतो. अशा 16 शहराच्या यादीमध्ये पिंपरी चिंचवडचा देखील समावेश आहे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या आजूबाजूला लष्कराचे काही इन्स्टॉलेशन आहेत, त्याचबरोबर काही खाजगी कंपनीमध्ये लष्कराचे साहित्य देखील या ठिकाणी तयार होतो. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरावर हल्ला होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर उद्या पुणे महानगरपालिका, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महापालिका आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हे शहरामध्ये ठिकठिकाणी मॉकड्रिल घेणार आहेत. आणि अशा वेळेस जर एखाद्या ठिकाणी एअर स्ट्राईक झाली तर नागरिकांनी त्यांच्या घरातील विजेचे दिवे बंद करून प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन प्रशासनाने केलं आहे. Gopal Motghare, Saam TV news, Pimpri Chinchwad.